संजीव अण्णा कासार, नगरसेवक आणि शिवसेनेचे शहर प्रमुख, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख मेंबर या ठिकाणी इजाजभाई.
बॅनर निघणार नाही, निघणार ते सगळे.
ते ते खूप चांगल्या उद्देशाने आम्ही लावलेले. आम्ही राजकीय हेतूतनं ते लावलेले नाही.
तुम्ही का काढत नाही शहरातले सगळे? तुम्हाला स्वच्छ करायचं आहे ना? शहरातले का बॅनर काढत नाही?
तुम्ही एवढं शहर स्वच्छ घ्या ना.
का काढत नाही?
आणि दोन
नाही नाही गावातले काढा, आम्ही पोलवरचे काढून घेऊ.
आमचे बॅनर आम्ही काढून घेऊ.
पोल आमची हे पोल आम्हाला
अहो,
आमचेच आहे बॅनर.
पोल म्हणजे मध्यभागी दिसत म्हणून लोकांना जास्त येणार आहे.
खाजगी मालमत्ता असते.
अहो सर, ज्या नगर सेवा करायची, समाजकार्य चिगर लागतं त्याच्यासाठी.
अजित पवारांनी
बाराशे मोतीबिंदूचे ऑपरेशन केले आम्ही आणि ते लावलेले आम्ही का? आम्हाला कौतुक, आम्हाला टाळ्या मिळावं म्हणून नाही का याच्यातून अजून जे गरजू आहे ते पुढे येतील आणि आपल्याकडे त्यांना आपल्याला मदत बाजू आम्ही दिली नियमाने, ती सुद्धा
लोकांना समजून राहिले ते सगळं.
नाही, आम्ही ना कोणालाच देणार नाही असं ठरवलं.
मला लावायची होती. हा, तू बॅनरला हात लावा लागेल.
आम्ही कोणालाच परवानगी देणार आमचे.
काढा, त्याचे काढा, त्याचे काढून टाकायचे सगळे भुजबळचे सगळे काढून घेते.
सगळे बॅनर काढा त्यांचे, भुजबळचे सगळे बॅनर निघाले पाहिजे.
नंतर आमच्याकडे हात लावायचे, त्याचे काढायचे आम्ही बघू, मग आम्ही आमच्या उतरू.
आम्ही आम्ही
हा, त्याचं बी वाढणार आम्ही.
वस्तुस्थिती आहे ती आम्ही त्या पोलावर लावली आहे. दुसरी गोष्ट, त्या पोलाची रीतसर आम्ही परवानगी घेतलेली आहे. आजपर्यंत कुणाल दराडे का तो जेवढे बॅनर लागतात त्याच्या परवानग्या कुणाल दराडे घेत असतो. यांनी वीस वर्षात एकही आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब गट यांच्या वतीने आज नगरपालिकेमध्ये इथे आलो आहे. आमच्या कानावरती असं आलं की येवल्या शहराच्या रस्त्यावरती जे स्ट्रीट लाईट आहेत त्या स्ट्रीट लाईटवरती जे काही आमचे बॅनर लागले ते बॅनर उतरायचं काम, उतरवण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे. परंतु त्या बॅनर उतरवण्याचा आम्ही विरोध करतो. त्याचं कारण असं आहे का त्या बॅनरची आम्ही रितसर पावती फाडलेली आहे. या उलट त्याच बॅनरच्या पाठीमागच्या साईडने इथल्या विद्यमान आमदारांचे बॅनर लागलेले आहेत. आमचा स्पेसिफिक नगरपालिकेच्या सीईओला प्रश्न होता की ज्या पद्धतीने त्यांचे बॅनर लागलेले आहेत त्यांची पावती त्यांनी आम्हाला दाखवावी. ते या ठिकाणी दाखवू शकलेले नाही आहे, कारण त्यांनी पावती फाडलेली नाही आहे. म्हणजे इलिगल ते आहे, इलिगल आम्ही नाही आहोत. आमचा दुसरा मुद्दा आहे की येवल्या शहरामध्ये जितके काही बॅनर लागलेले आहेत त्यांचे विद्यमान आमदारांचे, ही सगळी नगरपालिका हद्दीमध्ये आहे. त्याची एकही पावती नगरपालिका त्या ठिकाणी दाखवू शकलेली नाही. बरं ठीक आहे, तुम्ही लावले, आमचं त्याबद्दल दुमत नाही, परंतु आमचे बॅनर काढायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? ज्याची रीतसर पावती आहे आणि त्यांच्या नगरपालिकेच्या हद्दीवरती त्यांचे जे जे काही बॅनर लागलेले आहेत त्या बॅनरमुळे आज लोकांना अडचणी होत आहेत. फत्तेपूर नाका असेल, गंगा दरवाजा असेल, इथे जर आज आपण परिस्थिती बघितली तर किती चिमुकले त्या ठिकाणी शाळेत जातात, रोड क्रॉसिंग करतात, कॉर्नरवरती यांना परवानगीच कशी दिली? आज गंगा दरवाजावरती तुम्ही माझ्याबरोबर चला, तुम्हाला जर गावात टर्न मारायचा असेल तर समोरून कोण येतंय ते दिसत नाही. मग कशासाठी, कसला हट्टास आहे, कोणाचं प्रेशर आहे तुम्हाला नगरपालिकेला? गावाच्या मेन जागेवरती जागोजागी यांनी मोठे मोठे बॅनर लावलेत. त्या बॅनरमुळं या येवला शहरातली जी जनता आहे त्यांना अडच अडचणीला सामोरं जावं लागतंय. उद्या एखादी घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण, हा जाब विचारण्यासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये आलोय. आणि जेवढे काही इलिगल बॅनर असतील हे सगळे इलिगल बॅनर त्यांनी या ठिकाणी त्वरित काढावे ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. या.